तर हे 200 वाली आहे आणि हा रॉड आहे 600 रुपयाला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललो आहे फिशिंग रॉड घेण्यासाठी. आणि गेल्या जी कॅम्पिंगची व्हिडिओ होती त्याच्यामध्ये एक मित्रांनी मी कमेंट केली होती का तुम्ही फिशिंग वगैरे करा, तिथे कुकिंग वगैरे करा, तर त्यासाठी चाललो आहे आपण फिशिंग रॉड घेण्यासाठी. तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो भिवंडीमध्ये आणि इथून आता 2 किलोमीटरावर काहीतरी तो शॉप आहे, तिथे जाऊया आपण. फिशिंगचे सर्व एसेसरीज भेटतात. तर मित्रांनो, आपण फायनली आलो आहे त्या शॉपजवळ आणि त्या शॉपजवळ आल्यावर त्यांच्याकडे सर्व एसेसरीज आहेत फिशिंगच्या. बघू शकता तुम्ही, पूर्ण शॉप भरला आहे फिशिंगचं. तुम्हाला काही पण पाहिजे असेल ना, तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन मी लोकेशन, तर तुम्ही या आणि इथे व्हिजिट करा जर फिशिंगची आवड असेल तर. आणि या मित्राचं नाव आहे राजूभाई. तर बघूया आपल्याकडे आपण काय घ्यायचं आहे काय नाही ते, ठीक है. तो दोस्तों, अपन राजू भाई के दुकान में आए, उन्होंने दो दो फिशिंग रॉड दिखा है.
हाँ, ये फिशिंग रॉड है।
एक पूरा फोल्ड होता है, ये दिखाओ ना फोल्ड करके, इसको टेलीस्कोप बोलते हैं.
नहीं, इसको टेलीस्कोप बोलते हैं।
और फर्स्ट टाइम है अपना फिशिंग रॉड लेके जाने का है, कैंपिंग वगैरह करते हैं इसके लिए.
हाँ हाँ, इसको टेलीस्कोप। हाँ,
तो ये पूरा फोल्ड होता है और ये जो है डबल है.
इसको टेली।
तो राजू भाई बोल रहे हैं मेरे को क्या ये वाला लेके जाओ क्योंकि फर्स्ट टाइम है तुम्हारा, ये डबल है, ये हैवी भी है.
हाँ, ये टू पीस का है। हाँ
तो देखते हैं अपन, ये नहीं तो ये दोनों में से एक लेके जाएंगे.
हाँ,
और फर्स्ट टाइम है तो ये बोल रहे हैं ये चक्री लेके जाओ, वो मशीन मत लेके जाओ. मशीन भी है उनके इधर. ये देखो,
मशीन है, सब मशीन है, सब मशीन है।
ये सब मशीन है. बोल रहे हैं आप फर्स्ट टाइम लेके जा रहे हो तो मशीन मत लेके जाओ, चक्री लेके जाओ, क्योंकि आपको सीखने के लिए आसान हो जाएगा. ये वाला ये कितने का है राजू भाई?
ये 1250 का है, 300 वाला है, 350, 500, 600, जैसा क्वालिटी का लोगे आप।
जैसा क्वालिटी का लोगे वैसा सब है. और इनके पास पूरा मतलब फिशिंग का पूरा एसेसरीज है. आपको जो जो भी चाहिए होगा ना तो आप आके ले सकते हो. भिवंडी में ही शॉप है. एड्रेस क्या है इधर का?
New metro hotel,
Blue metro hotel, new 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 metro hotel के इधर.
new new metro hotel building.
हाँ, अगर आप इधर से आते हो वंदरपाटी से, आपको लेफ्ट मार के सीधा सीधा आना है, उधर ही न्यू मेट्रो होटल करके. तो ये सब एसेसरीज है इनकी इधर फिशिंग की. और रॉड भी बहुत सारे डबल वगैरह. तो अपना चल रहा है कि ये वाला रॉड ले, देखते हैं अभी कैसा है क्या है, ठीक है. और ये एड्रेस है इनका, तो ये वीडियो में डाल दूंगा मैं. अपन देखते जो भी है. अभी लेके जाते हैं ये वाला रॉड, वो बोल रहे हैं न्यू है तो ये लेके जाओ. अगर कुछ भी होएगा तो अपन इधर ही आने वाले हैं, क्योंकि भिवंडी में कोई शॉप है नहीं, मेरे को तो नहीं पता है, क्योंकि ये भी मैं गूगल मैप पे डाला था, इसलिए मेरे को लोकेशन आया है इधर का, इसलिए मैं डायरेक्ट वो लोकेशन के थ्रू आया हूँ इधर.
ऐसा देखो, देखो, ऐसा पूरा सेट आता है, ऐसा सेट भी ले सकते हो।
और ये देखो, इसका पूरा सेट आता है,
ये 4 पीस का रॉड है, ऐसा रॉड आएगा,
ये वाला पूरा सेट आता है उसका.
एक ही आएगा तुमको।
और एक ये है क्या?
हाँ, ये टेलीस्कोप वाला आता है.
ये टेलिस्कोप बोलते इसको.
हाँ, इसको टेलीस्कोप बोलते हैं.
हे बघा, असं पूर्ण सेट येईल तुम्हाला, म्हणजे कॅरी करायला पण टेन्शन नाही, बॅग वगैरे सर्व भेटेल आणि एकदम मस्त आहे.
हाँ,
आपल्याला कॅम्पिंग वगैरेसाठी लागते तर आपण विचार चाललाय हा फोल्डिंगवाला, पण तो बोलतोय फोल्डिंगवाला नको घेऊ, कारण का तुटण्या बिटण्याची शक्यता जास्त आहे आणि याला जास्त डोका लावायला लागतो. तर तो बोलतोय हा घेऊन जा, हा वाला रॉड आहे, हा जाम मोठा आहे, आपण डबल रॉड आहे, हा घेऊन जा, कारण का नवीन नवीन आहे तर हा तुला चांगला पडेल.
ये फिटिंग हो गया.
हा बघा, हा असं फिटिंग होते इथे. आणि फर्स्ट टाइमसाठी बोलते हा 100 रुपयाला आहे. इसको क्या बोलते?
इसको रील बोलते हैं.
रील बोलते, याला रील बोलतात. तर ती रील आणि हा रॉड, रॉड कितीला आहे बोलले तुम्ही?
ये सुगलिया का रॉड आएगा.
हां,
हाँ, ये 600 रुपये का आएगा.
600 रुपयाला हा रॉड आहे आणि त्याच्यात ते 100 रुपयाला हे बोलतायत, हे 200 रुपयाला आहे.
नहीं, ये 200 रुपये. हाँ, ये 100 वाला.
हां, तर हे 200 वाली आहे आणि हा रॉड आहे 600 रुपयाला, पूर्ण 800 रुपयाला आपल्याला काहीतरी जातोय.
ये देखो, ऐसा वाला 120 वाला है.
हे 100 रुपयाला आहे आणि हा 120 रुपयाला आहे. तर बघू काय आपल्याला डिस्काउंट भेटतो का नाही थोडासा.
छतरी
तर मित्रांनो, राजू भाई ने आपल्याला अजून एक ऑप्शन दिले, बोलते कैंपिंग के लिए जाते हो ना आप, तो ये भी लेके जा सकते हो, ये भी रात में डाल के रख दो, सुबह मछली आपको मिलेगा. देखते हैं ये भी लेके जाने का या नहीं लेके जाने का, सोचते हैं अपन. ये ऐसा कुछ है चाहते जैसा सीन इसका, एवं मस्त, मतलब अच्छा लगा ये भी. देखते हैं अभी रॉड वगैरह तो अपन देख के अभी जा रहे हैं फिलहाल, नेक्स्ट टाइम आएंगे रॉड के लिए. तर मित्रांनो, आपण आता जायची गोळी घेऊ. राजूभाईने आपल्याला सगळ्या प्रकारचे रॉड दाखवलेत. याच्यामध्ये 5-5 फुटाच्या वर, 7 फीट के ऊपर भी रॉड रहता है, 5 फीट रहता है.
7 फीट, 5 फीट, 7 फीट, 6 फीट.
तर तुम्ही ना याल तर ते 7 फीट आणि 5 फीट त्याचे प्राईस वेगवेगळे आहेत. भरपूर रॉड आहेत त्यांच्याकडे, तर वेगवेगळे सामान आहे, पूर्ण फिशिंगचं एसेसरीज सर्व आहेत त्यांच्याकडे. मोठे फिशिंग पासून ते लहानपर्यंत सगळे सगळे एसेसरीज आहेत. तुम्हाला कधी पण लागला ना तर इथं या, मी डिस्क्रिप्शनमध्ये आपला लिंक टाकून देईल इथली. आणि यांचं नाव पण आहे राजूभाई, इथे ना बोर्डवर पण लिहिलेलं आहे. याच्यामध्ये कार्डचं पण दिलं आहे, नंबर वगैरे सर्व आहे, तुम्ही कॉल करून पण येऊ शकता. तर आपण आता नेक्स्ट टाइम येऊया तेव्हा रॉड वगैरे घेऊन जायचा विचार चाललाय. आज मी घेऊन नाही चाललो, त्याचं कारण असं आहे का रॉड कुठला घेऊ ते मी कन्फ्यूज आहे जाम, कारण का फर्स्ट टाइम आलो त्या हिशोबाने. तर बघूया नेक्स्ट टाइम आल्यावर आपण रॉड घेऊन जाऊ, कारण का मच्छी कुठली लागते, छोटी लागते, मोठी लागते, आपण जिथे कॅम्पिंगला जातो तेच नक्की माहिती नसतं आपण, तर त्या हिशोबाने आपल्या रॉडचं थोडा इन्क्वायरी काढायला लागेल. माझे जे मित्र आहेत त्यांना एकदा विचारीन किंवा त्यांना घेऊन येईन सोबत, त्या हिशोबाने आपण त्यानंतर रॉड घेऊन जाऊया. ठीक आहे. तर मित्रांनो, शॉपमधून निघून आपण पोहोचलो आपल्या घराच्या इथे. आणि आज रॉड वगैरे काय घेतला नाही मी, त्याचा विषय असा होता तर थोडा कन्फ्यूज होतो मी, त्या हिशोबाने रॉड घेतला नाही. तर आपण नेक्स्ट टाईम जाऊया, थोडी इन्क्वायरी करू त्याची रॉड वगैरेची आणि त्यानंतर बघू. फिशिंग रॉड एक घ्यायचा तर आहेच, तर घेऊया. आजचा विषय नव्हता काय व्हिडिओचा, बरं बरं विचार केला, चला आपण फिशिंग रॉड बघायला चाललो तर एक व्हिडिओच काढू आणि ती व्हिडिओ काढून टाकूया. तर तेच विषय आहे, त्याच दुसरा काय आहे नाही एवढा व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, तर नक्की चॅनलवर बनून राहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा Winter520 Vlogsला.